हॅलो, मी राधिका. तर रोज त्याच त्याच भाज्या खाऊन ना कंटाळा येतो, म्हणून म्हटलं काहीतरी वेगळं बनवावं. तर आज मी बनवणार आहे कांद्याची चमचमीत चुरचुरीत अशी भाजी. तर मी तेल तापत ठेवले, त्याच्यामध्ये जिरा मोहरीची फोडणी दिली, त्यानंतर कांद्याचे असे स्लायसेस करून घेतलेले आहेत मी. छान ते आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. कांदा फक्त गुलाबी होईपर्यंत भाजायचा नाही आहे, तर आपल्याला पूर्ण ते खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये घालण्यासाठी मी लाल मिरची पावडर, धनेपूड, त्यानंतर गरम मसाला आणि पावभाजी मसाला घेतला आहे. त्यानंतर लांब चिरलेल्या मिरच्या घेतल्यात मी, तेलामधून कट मारला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छोटे तुकडे करून सुद्धा घेऊ शकता. छान आपल्याला खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पूर्ण इथं तुम्ही बघू शकता कितपत मी भाजलं आहे. त्यानंतर त्याला तेल वगैरे सुटलं ना, त्याच्यामध्ये जे मसाले आहेत ना ते मसाले आपण घालायचे आहेत आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. पूर्ण भाजून घेतलं ना ते की मग त्याच्यामध्ये घालायचे दोन चमचे दही. दही घातलं की काय जास्त परतायला लागत नाही, फक्त एक दोन सेकंद परतायचं आणि ते झालं की त्याच्यामध्ये घालायचं एक चमचा शेंगदाण्याचं कूट. आणि भाजून झालं ना असली भारी कांद्याची भाजी लागते नाही, तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकता किंवा चपातीवर किंवा भातावर भाकरीबरोबर अप्रतिम लागते. आणि दुसरी काय भाजी नसली ना सोबत तरी चालते. मस्तपैकी कांदा फोडून घेतला इथे मी, खूप छान लागते, नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली ते देखील सांगा. आणि माझ्या चॅनललासुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.